उद्या महात्मा फुले मार्केट आणि जालना नांदेड समृद्धी महामार्ग संदर्भात मुंबईत बैठक. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांची माहिती. उद्याच्या बैठकीत निर्णय निघणार, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचा विश्वास. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील महात्मा फुले मार्केट आणि जालना नांदेड समृद्धी महामार्ग संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडणार आहे. या बैठकीला जालना शहरातील व्यापारी आणि जालना नांदेड समृद्धी महामार्गावरील शेतकरी यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. जालना शहरातील महात्मा फुले मार्केट उभारण्यासाठी व्यापाऱ्यांनी अनेक दिवसांपासून आंदोलन मोर्चे केले आहेत. या मागणीला अखेर यश आलंय. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. या दोन्ही मागणीसाठी उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई इथं दुपारी 4 वाजता बैठक आयोजित करण्यात आली आहे. उद्याच्या बैठकीला निर्णय निघणार असल्याचा विश्वास शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी व्यक्त केला आहे.
सांगा, उद्या आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी उद्या फुले मार्केट संदर्भात देखील बैठक लावलेली आहे, काय सांगणार?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माननीय या जालना विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना जालना शहरातले नागरिक व शेतकऱ्यांची जे मुख्य मागणी होती, नांदेड समृद्धी महामार्ग व जालना महात्मा फुले मार्केट ह्या दोन कामासाठी माननीय खोतकर साहेब यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या 4 वाजता 7 तारखेला ही महत्त्वाची मिटिंग पार पाडणार आहे. आणि ह्या मिटिंगमध्ये शेतकऱ्यांचा बी विषय मार्गी लागणार आहे आणि आमच्या जालना शहरातले जे व्यापारी बंधू आहे त्यांचा कित्येक वर्षाचा जो प्रश्न होता फुले मार्केटचा, तो पण मार्गी मार्गी लागणार आहे. कारण की खोतकर साहेब असे नेते की त्यांच्यावर सर्व शेतकरी बंधूंना आणि व्यापारी बंधूंना त्यांच्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळं उद्याची मीटिंग 100% सक्सेस होणार आहे. आजच्या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो.